मराठा समाजाला फसवण्याचं काम सरकारने केलेलं आहे हे आता लपून राहिलेलं नाही जे जुन्या चुका परत करून समाजाला न टिकणारा आरक्षणच दिलाय आहे असा संपूर्ण मराठा समाजाची समज झाली आहे किंवा मराठा समाजाला हे कळून चुकला आहे आणि सर्व रोष हा समाजाचा आता सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध आहे मताच्या निवडणुकीवर आणि मतावर डोळा ठेवून असे तकलादू निर्णय आणि घेऊन लोकांना फसवण्याचे अनेक उद्योग यापूर्वीही या सरकारने केलेले आहेत जर हा असा निर्णय मराठा समाजाने घेतला असेल तर आमची मराठा समाजाला विनंती असणार आहे तुम्ही अशा पद्धतीनं उमेदवार उभे करण्यापेक्षा जो मराठा समाजाच्यासाठी आर्वा येतो आहे त्याला आडवा करण्यासाठी मतदान करा एवढं समाजाने करावं त्याला आडवा करावं निवडणुकीत पण अशी उमेदवार उभं करणं हे लोकशाहीला मला वाटतं की किंवा तुमच्या मनातला राग हा काढण्यासाठी त्याचा उपयोग फार काही होणार नाही त्यामध्ये महाराष्ट्रातली यादी जाहीर यासाठीच होत नाही आहे की शिंदे आणि पवार अजित पवार यांना आता दोन दोन जागा द्यायच्या किंवा तीन तीन जागा द्यायच्या की पा जास्तीत जास्त चार द्यायच्या यावर अजून फायनल झालेलं नाही ते चार चार जागा फायनल होतील त्यावेळेस मला वाटतं की महाराष्ट्राची यादी जाहीर होईल वंचित बहुजन आघाडीनं आव्हान केलेलं आहे फक्त आंबेडकरांनी ट्विट केलं प्रकारे आ, करे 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 की महा महाविकास आघाडीसोबत अजून कुठलीही चर्चा झाली नाही त्यामुळे कुठल्याही कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी पक्षाचा आदेश असल्याशिवाय जाऊ नये नाही आता आमची चर्चा झाली दोन दिवसामध्ये तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलतील आणि मला फार तर सहा तारखेपर्यंत पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा किडा पूर्णत महाराष्ट्रात सुटलेला दिसेल असं मला वाटतं अमित येत आहे विदर्भाच्या दौऱ्यावरती त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना तारखेला राष्ट्रीय अधिवेशन देखील होत आहे त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि अधिकच्या जागा निवडून आणण्यासाठी त्या पक्षाचा नेता येतो त्यावेळेस ते पक्षाचा दावा होणारच आता देशाचे पंतप्रधान येऊन गेले आहेत अर्ध्या खुर्च्या रिकाम्या होत्या भाषणं सुरू असताना नेत्यांचे महिला उठून जात होत्या गोडक्याच्या गोडक्याने त्यामुळे आता विश्वासार्हता किती आहे आणि विदर्भीय जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे सदैव उभी राहणारी आहे त्यामुळे नेते येतात जातात त्यामुळं बळ वगैरे काय मिळते जनतेने बळ दिलं पाहिजेत कार्यकर्त्याला बळ मिळून उपयोग काय त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की महाविकास आघाडीने जर आपल्या जाहीरनाम्यामध्ये याचा रिफायनरीचा विरोध दर्शविला नाही तर आम्ही त्या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आपला उमेदवार देऊ त्यांना सहकार्य करणार ते आम्ही वाचलेलं आहे त्यांचं म्हणणं त्यावर आम्ही महाविकास आघाडीमध्ये चर्चा करू आणि ज्या वेळेस जाहीरनामा होईल त्यावेळेस त्याचा विचार केला जाईल उद्याच्या मेळाव्याचं एकनाथ कार्यकर्ते युवा मोर्चे कार्यक्रमाचं काही इफेक्ट पुढे जागा असं आहे लोकांना बेटेश धरून एस टी महामंडळाच्या आणि खाजगी गाड्या किरायच्या आणून मेळावा केला तर तो कार्यकर्त्यांना बळ देणारा असतो आंता, खिती आंता, खिती ते लोकांना भेटी धरणार असतो याचा निर्णय मतदानात होईल आता एक लाख आणतात पन्नास हजार आणतात किती आणतात किती युवा येतात तो पक्षाचा त्यांचा कार्यक्रम आहे जेवढा निवडणूक फंड त्यांच्याकडे आहे ते लाख काय दोन लाख काही आणू शकतील माणसं आणायला काय जेवढ्या गाड्या जास्त लावतील तेवढे लोक जास्त येतील पण ते गाड्या लावून आणि गाडीत बसवून खाण्यापिण्याची सोय करून लोक आलेले हे काही पक्षाबरोबर मजबूतीनं उभे राहतात असा आमचा अनुभव हो नाही आहे आमदार संजय गायकवाडनी त्या मुलाला जो व्हिडिओ व्हायरल त्या मुलाला मारहाण्याची कबुली दिली आहे मात्र अद्याप त्याच्यावरती कुठली कारवाई झाली कोणी कुणी आमदार गायकवाड ना असं कारवाई करणं हे पोलिसांचं काम आहे सरकार कुणावर कारवाई करते बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करता आहे का गुंडांना संरक्षण देणाऱ्यावर कारवाई होते काय आता राज्यातील प्रमुखांच्याकडे उपप्रमुखाकडे सर्रास गुन्ह येऊन आरती करतात गणपतीची मंत्रालयात फिरतात रील काढतात खून करतात बेताल वक्तव्य करतात महिलांचं अपमान होईल असं वक्तव्य करतात माईकवरून जिवंत ठार मारण्याची धमकी देतात तुला चोप दिल्याशिवाय राहणार नाही असंही वक्तव्य करतात हे सगळं सत्ता आणि सत्तेतून आलेली जे पैसा आणि मस्ती आहे त्याचं ते प्रतीक आहे आणि त्यामुळं कारवाईची अपेक्षा करणं या सरकारकडून कितीही अन्याय झाला तरी ते गैरच आहे असं मला वाटतं आता कारण या सरकारची एकूणच परिस्थिती एकाने कारवाई करायला सुरुवात केली की के दुसरा फोन करतो थांबवतो आणि दुसऱ्याने फोन गेला की तो थांबतो मग तिसऱ्याचा फोन येतो तुम्ही कारवाई करा त्यावेळेस हे सगळ्या यंत्रणा पोलीस प्रशासन हे फार द्विधा मनस्थितीत स्थितीत असतात की आम्ही कोणाचं ऐकायचो यांचं ऐकू की त्यांचं ऐकू कोणाला नाराज करू यामुळं राज्य पूर्णत कायदा सुव्यवस्था असेल किंवा जनतेची कामं असतील किंवा न्याय जिथे न्यायाची अपेक्षा असेल तिथे हे राज्य आता कुठेही लोकांच्या उपयोगी पडेल असं राहिलेलं नाही